Hi, good morning. आज पौर्णिमा असल्यामुळे देवाला स्नान घालायचं चालू होतं. आता स्नान घालून झालेलं आहे, फुलं वगैरे व्हायचे आहेत. इथं आमचा मानभव पंथ आहे आणि आमचे पंचावतार असा देव असतो. हे आमचे पंचावतार आहेत, पाच देव. हे गोपालकृष्ण आहेत, हे चक्रपाणी प्रभू, हे दत्तात्रय प्रभू आहेत, हे गोविंद प्रभू आहेत आणि हे चक्रधर स्वामी आहेत. आमचे देव आम्ही या देवाला मानतो, या देवाचीच पूजा करतो. आणि इथं स्नान वगैरे हे विशेष असतात. विशेष म्हणजे देवाने ज्या गोष्ट ज्या वस्तूला स्पर्श केला तो विशेष म्हणून असतो, त्याच्या आम्ही वंदन करतो दररोज. आणि हे श्रीकृष्ण आहेत, त्यांना पण सगळे बालगोपाळ, त्यांना पण स्नान घालून झालेलं आहे. हे तर हे स्नानाचं पाणी आहे. इथं आता वात वगैरे लावायचे आहे. तर आता मी फुलं वगैरे तोडून आणते आणि देवाला वाहूयात. उशीर झाला थोडासा तरी आज स्नान घालायला. आत्याने सांगितलं आता लवकर, पण मुलं जरा थोडीशी रडत असल्यामुळे झाला उशीर. आता फुलं वगैरे वाहू देवाला थोडीशी. तिला घेऊन बसली होय तू. देवाला फुलं आण म्हणलं होतं की. फुलं आहेत भरपूर आमच्या दारात तशी, आता थोडीशी कमी पडल्यात तरी. आणि ते पावसात तर भरपूर असतात, पावसाळ्याच्या दिवसात फुलंच नाही ती जास्त इथं. मोगऱ्याला पण एवढी नाही ती फुलं, नाहीतर कधी कधी गच्च भरतो मोगरा. इथं आहेत ही कुंदाची. कसलं ग हे कुंदाचं झाड आहे ना? कुंद ना? मग वेगळंच नाव आहे वाटतं, मला तर नाही काय माहिती नाव याचं. आता देवाला वाहूयात आपण फुलं, म्हणजे स्नान झालं म्हणायचं. तर थोडंसं बाराच्या आधीच घालायचं होतं स्नान, थोडं म्हणजे दहा मिनटं आधी झालं आहे ना, तसं बाराच्या आधी घालून आता फुलं व्हायची देवाला. चला, काम आवरलेलं आहे सगळं. देवाला स्नान घालायचं आणि जेवण करायचे. झालं घालून स्नान. आता थोडीशी फुलं वाहूयात देवाला. खूप छान बसतात इथं त्यांच्या डोक्यावरती देवाच्या. आणि मोगऱ्याची फुलं भारी बसतात ते, पण ते दुसऱ्यांना जरा हे होतं, भारी वाटतं ते फुलं. हे पारिजातकाचं फुल आहे हे. आणि हे तर दुसरं कशाचं तरी झाड आहे, त्याला वास नाही येत नाही, फक्त पांढरे फुलं असतात. हे बघा किती छान आहेत फुलं. आमच्या दारात आहे ते झाड. आणि ह्याचं कुंद नाही नाव, ह्याचं दुसरंच काहीतरी नाव आहे, मला काही ओळखू येत नाही ते. कुणाला माहीत असेल तर सांगा मग कमेंटमध्ये.
चालले स्नान वगैरे घातला. आता कसा दिसतोय माझा देव, स्वच्छ स्वच्छ एकदम. इथं श्रीकृष्णाची मूर्ती आहे, जशी फाडली आहे बघा, सुंदर आहे ही पण. लाईट गेल्यानंतर चमकते ही मूर्ती. इथं आता वात लावते जरा देवाची. वात लावल्यानंतर मग थोडंसं अगरबत्तीची मग धूप लावायची, धूप द्यायची. चालले आता स्टँड येईल उद्या, मग नाही काही टेन्शन. एकदा स्टँड आलं ना मग भारी येईल देवाचं पण. इथं असं वरती लावून व्यवस्थित स्नान घालून तुम्हाला दाखवायला कसं स्नान वगैरे असतं ते. आणि याला एक गाणं पण लावते पाठीमागं, स्नान घालूया देवाला. विशाल जोगदेव सरांचं गाणं आहे ते, खूप छान म्हणजे खूपच छान ते गातात. मला त्यांचा आवाज आणि ते जे गायनाची शैली इतकी आवडते ना, भरपूर आवडते. काडपिटी आणते मी, एकच मिनिट. मस्त देवाला एकदा सजवलं ना खूप छान दिसतं आणि प्रसन्न वाटतं. स्नान वगैरे घालून झाल्यानंतर जरा वात वगैरे लावायची, भारी वाटतं मग. तुमचं झाले का देवपूजा सर्वांची? कसं चाललं आहे तुमचं? कुठून कुठून व्हिडिओ बघताय, कुठे कुठे आहे व्हिडिओ? जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा प्लीज. शेअर करा, सपोर्ट करा. अगरबत्ती आज पौर्णिमा असल्यामुळं आमच्या आत्याने आप्पा गेले देवाला, मुलगा पण गेला आहे देवाला. रडून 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 गेला. त्याला जेवण घा घातलं कसं तरी बळबळ, मग जेवला आणि मग गेला. इथं अशी देवाला दाखवायची धूप वगैरे व अगरबत्तीचा सुगंध. सुंदर पण मस्त देवा दंडवत. अगरबत्ती लावली, झालं देवपूजा माझी पण. पौर्णिमा, शुक्रवार, अमावस्या या दिवशी आम्ही देवाला स्नान घालतो. सगळं आवरायचं, व्यवस्थित ठेवायचं. दररोज ठेवलं ना तरी दररोज पोरं इथं येतात आणि काय पण उचलतात, त्याच्यामुळं दररोज इथं असं थोडासा होतं. पण ते दररोजच्या दररोज केलं ना मग नाही जास्त होत. देवाची स्वच्छता असले ना मग सगळं घर प्रसन्न राहतं. कसं आहे ते व्यवस्थित तर सगळं आपलं पण व्यवस्थित. देवाच्या म्हणजे देवाशिवाय काय नाही. आणि मी इथं आल्यापासून देवाला देवाने मला इतकं भरपूर दिलं आहे ना, मला काहीसुद्धा कमी पडू दिलं नाही. मी जे मागितले ते सगळी माझी इच्छा पूर्ण केली आहे. मी पारायण वगैरे पण करते, पण आत्ता आत्ता थोडंसं नाही होत पारायण मुलांमुळं, थोडासा त्रास पण देते ती ना मुलं, त्याच्यामुळं नाही होत पारायण. आणि आता झाले देवपूजा झाली माझी, अगरबत्ती लावली, सगळं झालं, स्नान वगैरे. आता हे पाणी बाहेर टाकते झाडाला आणि आता जेवण करायचे.
आपण घाटी नाही नेली. ही आमची घाटी असते, एकशे आठ मणी असतात यात आणि ते एका नामाने मोजायचे असतात. ते स्मरण करायचं असतं, दररोज स्मरण असतात त्यांचं. आप्पांचं म्हणजे त्यांनी उपदेश घेतलेला आहे, आम्ही काही उपदेश घेतला नाही, त्यांनी उपदेश घेतलेला असल्यामुळं ते स्मरण होतं त्यांचं, दररोज करायलाच लागतं ते. मी पण घेणार आहे. म्हणजे स्मरण केलं ना देव आपल्या सोबत असल्यासारखं आहे. आता पण माझ्यासोबतच आहे, पण जरा जवळ असतो ना, पटकन अजून ऐकतो देव माझं. खूप माझी इच्छा आहे, आकांक्षा आहे, तो देव पूर्ण करणार आहे, मला पण विश्वास आहे. कारण हा चॅनल पण मी देवावर विश्वास ठेवून चालू केला आहे की मला सपोर्ट कर म्हणून सगळे लोक पण करतील आणि देवाचा पूर्ण सपोर्ट असेल तर मी तर काही कुठेच कमी पडू शकणार नाही. आणि मला खूप पुढं जायचं आहे, त्याच्यामुळं ना मला खरंच सपोर्ट करा. आणि तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येईन दररोज दररोज डेली. मला नाही टाईम भेटला तरी दोन तीन चार मिनटाचे व्हिडिओ मी नक्की काढेन तुमच्यासाठी. कसं आहे, माझे लहान मुलं असल्यामुळे मला व्हिडिओ काढता एवढं येत नाही, पण तरी प्रयत्न करेन मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढेन. फक्त मला सपोर्ट करा. बाय. असेच हसत राहा, आनंदी राहा, मस्त राहा आणि आमच्या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. आणि आमचे मानभाव पंथ आहे, जो जे लोक मानभाव पंथ आहे त्यांनी दंडवत मला करा कमेंटमध्ये, आणि जे नसतील त्यांनी त्या लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा आणि मला दंडवत कमेंट करा. दंडवत. बाय. भेटू नंतरच्या व्हिडिओत, नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.